नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे अश्विनी. आज आपण बघायचं आहे चहाचा मसाला. चहाचा मसाला बघूया, त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. हे चमच्याचं माप घेतलेलं आहे. तुम्हाला मापाप्रमाणे करायचं असेल तर ह्या चमच्याच्या मापाने करायचा, नाही तर सरळ अंदाजाने सुद्धा मसाला हा छान होतो. ही लवंग घेतलेली आहे, ही दीड चमचा आहे. दालचिनी घेतली आहे. ही दालचिनीचं असं काही माप नाही देता येणार. इथे हे जेवढे तुकडे दिसत आहेत, एक पाच सहा तुकडे मी घेतले आहेत. आणि जर दालचिनी पावडर बाजारात मिळते ती जर तुम्ही घेणार असाल तर ती ह्या चमच्याने दीड चमचा घ्यायची. ही सुंठ पावडर दिसत आहे, ही साधारण ही चार चमचे आहे. काळी मिरी घेतलेली आहे, ही काळी मिरी आहे, ही घ्यायची आहे. हे बरोबर दीड चमचा किंवा दोन चमचे. आणि ही वेलची घेतलेली आहे, याला वेलची सर्वात जास्त लागते आपल्याला. ही वेलची घेतलेली आहे, ही हे चमचे भरून पाच ते सहा चमचे घेतलेली आहे. आता माप असं दिलेलं नाही आहे, तुम्हाला चमच्यानेच माप दिलेलं आहे, नाहीतर हे सर्व साहित्य तुमच्या अंदाजाने घेतलं तरीसुद्धा तुमचा मसाला अतिशय चांगला होईल. फक्त हे सर्व साहित्य आता भाजायचं आहे. वेलची भाजायची, लवंग भाजायची, दालचिनी आणि मिरी भाजायची आहे. सुंठ पावडर भाजायची नाही आहे, ती फक्त बारीक करताना आपल्याला घालायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तेव्हा आता आपण ह्या वेलची भाजूया, लवंग भाजूया, दालचिनी भाजूया, मिरी भाजूया. आणि हा मसाला करताना हा आता जो मसाला आपण बनवत आहोत हा रोज जर तुम्ही वापरलात तर दोन महिने आरामात जाईल. आणि दोन महिन्यापेक्षा जास्ती हा मसाला ठेवायचा नाही, कारण या मसाल्याला कीड होते, त्यामुळे हा मसाला थोडा थोडाच बनवायचा आहे. चला तर मग आता हे साहित्य भाजायला घेऊया आणि बनवूया चहाचा मसाला.
आता आपण या कढईमध्ये लवंग आणि मिरी घेतलेली आहे, ही आधी भाजून घेऊया. ही थोडीशी भाजत आली की ह्याच्यात दालचिनी पण भाजून घेऊया. मग हे तिन्ही साहित्य आपण काढून घेऊया आणि मग वेलची भाजूया, कारण वेलची भाजायला सर्वात जास्त वेळ लागतो.
आता आपण बनवत आहोत चहाचा मसाला. त्यासाठी या कढईमध्ये मिरी आणि लवंग असं एकत्र घेऊन ठेवलेलं आहे, हे भाजून घेऊया. आधी गॅस लहानच ठेवायचा आहे, कढई पूर्ण तापवून घ्यायची आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आता हे भाजत आलं की ह्याच्यात आपण दालचिनी घालून घेऊया. एक पाच सात मिनटं ह्याला खूप झाली सर्व मसाला भाजायला. हां, आता याच्यामध्ये आपण हे दालचिनीचे तुकडे पण घालून देऊया. दालचिनी, मिरी आणि लवंग असं आपण भाजलेलं आहे, भाजून घ्यायचं आहे.
हे दोन मिनिटात भाजून होईल. भाजताना आपल्याला कानाला ह्याचा आवाज ऐकायला येतो. हे पहा, आपली दालचिनी, मिरी आणि लवंग असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया, हे काढून घेऊया आणि वेलची भाजूया. हे पहा, आता आपण ही वेलची भाजून घेऊया. वेलची आपली खायचे चार ते पाच चमचे घ्यायचे आहे, म्हणजे तुम्हाला वजन सांगायचं तर पन्नास ग्रॅम वेलची होते. आणि बाकी सगळं चमच्याच्याच मापाने घ्यायचं आहे, दीड चमचा. ही वेलची भाजायला एक दोन ते तीन मिनिट लागतील. आणि मग मिक्सरला लावूया चहाचा मसाला. हे पहा, आपलं चहाचा मसाला करायचं साहित्य भाजून झालेलं आहे. मिरी, लवंग, दालचिनी. दालचिनी ही चांगली भाजायची आहे, अशी तुटली गेली पाहिजे ती एकदम. ही पावडर आहे सुंठ पावडर, ही फक्त भाजली नाही आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला घालूया. आधी हे दोन्ही गोष्टी घालून घेऊया, थोडंसं बारीक करूया आणि मग सुंठ पावडर घालूया आणि मग बनला आपला चहाचा मसाला. आता आपण चहाचा मसाला बारीक करून घेऊया. हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण ही वेलची घालून घेऊया. पहिले वेलची थोडीशी बारीक करूया. आता पहिल्यांदा ही वेलची परत बारीक करून घेऊया, थोडीशी बारीक करूया आणि मग मिरी, लवंग आणि दालचिनी घालून घेऊया. ही वेलची आता आपण थोडीशी अर्धबोबडी करून घेतली आहे. आता ह्याच्यात आपण ही लवंग, मिरी आणि दालचिनी असं घालून घेऊया आणि आता हा मिक्सरला फिरवून घेऊया परत. आता आपण ह्याच्यामध्ये सुंठ पावडर घालून घेऊया. सुंठ पावडर आपण ही चार ते पाच चमचे घेतलेली आहे. सुंठ पावडर बाजारात मिळते, नाहीतर जर तुम्ही सुंठ घेतली तर ती वरवंट्याने फोडायची आणि मगच त्याच्यामध्ये भाजून घालायची. सुंठ घेतली तर ती भाजावी लागेल, पावडर आपल्याला भाजायला लागत नाही, कारण सुंठ पावडर करताना ही सुंठ भाजूनच पावडर केलेली असते. आता हा मिक्सर आपण फिरवून घेऊया.
आता हे मिक्सरचं भांडं मिक्सरला लावून आपण हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने बनला आपला चहाचा मसाला. हा चहा मसाला एकदम सुरेख होतो. हा जास्तीत जास्त दोन महिनेच राहणार आहे, दोन महिन्यापेक्षा जास्ती राहणार नाही. दोन महिन्यापेक्षा जास्ती जर तुम्हाला ठेवायचा असेल तर तो फ्रीजमध्ये ठेवायला लागतो. हा चहा मसाला जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की Like, Share, Subscribe करायला विसरू नका, ही अश्विनीची विनंती आहे. तुम्ही कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स टाकत नाही, त्याची मी वाट पाहत आहे. कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स टाकलीत तर मला व्हिडिओ बनवायला जास्त हुरूप येईल मंडळी. हे पहा, हा मसाला तयार झालेला आहे. हा आता आपण एका हवाबंद बाटलीत भरायचा आहे. या पद्धतीने बनला आपला चहाचा मसाला. हा चहाचा मसाला अतिशय सुरेख झालेला आहे. सुगंध मला येत आहे, तुम्हाला येणार नाही. तुम्ही जेव्हा घरी बनवाल तेव्हा तुम्हाला समजेल किती सुंदर हा मसाला तयार झालेला आहे. हा चहाचा मसाला घालून आपण आता चहा बनवायचा आहे. भरपूर जोरात पाऊस पडत आहे, मसालेदार चहा प्यायचा आहे, तेव्हा आता आपण बनवूया, पुढच्या भागात बनवायचा आहे हा मसाला घालून मसाल्याचा चहा, मसालेदार चहा. हा म चहाचा मसाला जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.